दादा सुद्धा आहे. या लोकांनी सुद्धा विरोध करतोय म्हणून या लोकांनी सुद्धा पाठीमागे भूमिका पाठीमागे राहण्याची भूमिका घेतली. खऱ्या अर्थाने मी कुठल्या पक्षाचं नाव घेणार नाही.
तालुक्यामध्ये काहीतरी वेगळं घडतं आणि हे वेगळं घडल्यानंतर या सर्व स्वाभिमानी तालुक्यातील इतर सर्व पक्षांना, इतर नेतृत्वांना आता आपल्या प्रकारे सेवा केली आणि ही सेवा करत असताना आगामी येणारी लोकसभा निवडणूक तोंडावरती आहे आणि ही तोंडावरती असताना.
बैठक घेतली. त्या बैठकीत त्यांनी निर्णय जाहीर केला. मोहिते पाटील यांच्याशी युती करण्याचा निर्णय तो झालेला आहे. त्यांनी त्या बैठकीत असंही सांगितलं की हा निर्णय सहा सहा महिन्यापूर्वीच आमचं ठरलं होतं आणि त्याचेच एक पडसाद म्हणून तुम्ही आज या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक घेतलेली आहे. काय सांगाल या बैठकीच्या नियोजन आयोजनामागची भूमिका काय आहे?
या बैठकीच्या आयोजनामागची भूमिकाच ही आहे. गेल्या पन्नास साठ वर्षापासून हा माळशिरस तालुका प्रस्थापितांच्या विरोधात एक संघ लढतो आहे आणि तो लढत असताना कालचा जो एकोणीस तारखेचा निर्णय होता तो जनतेला पटलाय की न पटलाय हे आम्ही सांगण्यापेक्षा आपल्या समक्ष, आपल्या बांधवांच्या समक्ष ह्या माळशिरस तालुक्यातील सर्व पक्ष नेते मंडळींनी आपल्यासमोर व्यक्त केलेला आहे. जनभावना आपल्या समोरच व्यक्त केलेली आहे. त्यामुळं आपल्याही लक्षात आलं असेल की घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य मी सांगण्याची काय आवश्यकता नाही. आपल्यासमोर तालुक्यातील प्रमुख विविध पक्षाच्या नेते मंडळींनी तो निर्णय मान्य आहे की नाही हे आपल्यासमोरच लक्षात आलेलं
आपण आत्ता बोलताना सांगितलं की या तालुक्याच्या मागील पन्नास साठ वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये मोहिते पाटील समर्थक आणि विरोधक असे दोन प्रवाह राहिलेले आहेत.
आहे.
मग आज त्यातला एक तुमच्यातला प्रवाह निखळून तिकडे गेलाय असं तुम्हाला वाटतंय का आणि त्याचा फारसा परिणाम होईल असं वाटतं का?
निश्चित तुम्हाला सांगतो, असं काय नाही. पहिल्यापासूनच माळशिरस तालुक्यात आत्ता मी बोलताना तुम्हाला एक उदाहरण दिलं, या तालुक्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक असं दोनच प्रवाह आहेत. कुठल्या पक्षाचा विषय या माळशिरस तालुक्याचं राजकारण इतर तालुक्याप्रमाणे नाही. सन दोन हजार चौदामध्ये इथला सत्ताधारीच्या विरोधात आनंद खंडागळे नावाचा उमेदवार उभा होता आणि त्यांचं चिन्ह चप्पल होतं. त्या चप्पलच्या चिन्हाला सुद्धा एकाहत्तर हजार लोकांनी मतदान केलं होतं. मग पहा, ही माळशिरस तालुक्यातली जनता ही जेवढी सत्ताधारी आहे त्यांच्या त्यांना मानणारा तो वर्ग आहे, त्याच्याबरोबर विरोधकाला मानणाराही तशा पद्धतीचा वर्ग आहे. त्यामुळं कोण कुठं गेलं ह्याशी मी त्याच्यावरती भाष्य करणार नाही, येणारा काळ त्याचं उत्तर देईल.
आत्ता या ठिकाणी काही जणांनी मनोगत व्यक्त करताना अशीही भूमिका मांडली की उत्तम जानकर यांनी एकोणीस तारखेच्या बैठकीत आपला स्वाभिमान आमदारकीसाठी गहाण टाकला. तुमचं काय मत आहे याबाबत?
आता त्यांनी राजकीय त्यांची तडजोड केली असेल, पण माळशिरस तालुक्याचा इथला जो सामान्य आम जनता आहे, गेली स पन्नास साठ वर्षात या मोहिते पाटील कुटुंबाकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची सत्ता होती. साखर कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, डी सी सी बँक असेल, आमदारकी, खासदारकी, मंत्री पद, पालकमंत्रीपद, परंतु या माळशिरस तालुक्यातील विरोधकांनी कधीही आपला स्वाभिमान घाण ठेवला नाही किंवा आज तागायत त्यांच्या दारात कधी उभा राहिले नाहीत. अशा पद्धतीची माळशिरस तालुक्यातील जनता आहे. स्वतःचं नुकसान करून घेतलं परंतु त्यांच्या दारात कधी भीक मागण्याचं काम ह्या माळशिरस तालुक्यातील स्वाभिमानी जनतेने कधीही केलं नाही. त्यामुळे स्वाभिमानी जनतेचा मला मनापासून अभिन अभिमान आहे त्यांचा.
आत्ता काही वक्त्यांनी या ठिकाणी बोलताना आपली भूमिका मांडताना असंही म्हटलंय की उत्तम जानकरांना विमानानं बोलवलं, परंतु आम्हाला टमटमने जरी बोलवलं तर आम्ही भेटू, तिथे येऊ आणि वरिष्ठांना सांगू की आम्ही मोहिते पाटलांच्या आणि जानकरांच्या युतीवर नाराज आहोत. तर असं काय पुढे हालचाली होतील का? तुम्ही कुणाची भेट घेणार आहे का?
कुणाची भेट घेणं किंवा कुणाला पाठिंबा देणं हा आमचा विषयच नाही. ही जनमत जाणून घेणं हे आपल्या देखतच घेतलेलं आहे. आम्हाला वरिष्ठांचा कुणाचा निरोप आला समजा काही चर्चा करण्यासंदर्भात कोणत्याही पक्षाचा येऊ शकतो, आम्ही निश्चितपणानं चर्चेतनंच मार्ग निघणार आहे. कुणाला पाठिंबा द्यायचा तो चर्चेतनंच. आमचे प्रश्न ह्या तालुक्यामध्ये विकासाचे असे आहेत, इथला निरा देवधरचा प्रश्न आहे, पाण्यामुळं पाणी मिळणार आहे आमच्या तालुक्याला, ह्या फलटण PANDHARPUR रेल्वेचा प्रश्न आहे, या तालुक्यामध्ये बँगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये गारवाडचा समावेश व्हावा म्हणून गेले दोन तीन वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय, तो प्रश्न आहे. आणि रस्त्याच्या कडेला जे बाधित शेतकरी झाले आहेत त्यांचा अपिलामध्ये निकाल लागला आहे, त्यांना अद्याप पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना, फार मोठा अन्याय झाला आहे, त्याचा निकाल होऊन सुद्धा पैसे मिळाले, अशा अनेक गोष्टी आमचे प्रश्न आहेत, ती सरकारच्या माध्यमातून आम्ही मांडू शकतो आणि शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करू शकतो.
पंधरा एप्रिल रोजी ज्या वेळेला उत्तम जानकर हे भेटण्यासाठी गेले होते देवेंद्र फडणवीस यांना नागपूरला, त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं होतं की मी माझ्या समर्थकांची बैठक घेऊन निर्णय देणार आहे. मग आपणही काही काळ उत्तम जानकर यांना सहकार्य केलेलं आहे मोहिते पाटलांच्या विरोधात, या ठिकाणी उपस्थित असलेल्या अनेकांनी सहकार्य केलेलं आहे मोहिते पाटलांच्या विरोधातच्या लढ्याला त्यांना. मग त्यांनी तुमच्याशी काय हितगुज साधलं का की आम्ही पाठिंबा देणार आहे किंवा आमचा सहा महिन्यापूर्वीच निर्णय झाला आहे, का तो त्यांनी अकस्मात धक्का दिलाय सर्वांना?
नाही नाही, आता त्यांचा निर्णय सहा महिन्यापूर्वी झाला आहे हे आपण व्हिडिओच्याच माध्यमातून पाहिलं, आम्ही तर त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो. आणि जे आज या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते आले होते ना, ते संपूर्ण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने आतापर्यंत उभेच होते. आता जे आले ते विविध पक्षाचे जरी लोक असले तरीही निवडणुकीच्या माध्यमातून त्यांच्या पाठीमागच ही सगळी जनता होती. परंतु आज आपण पाहिलं असेल, आज त्यांची भावना जे काय भावना आहे ते आपण आपल्याच माध्यमातून समोर आलेले आहे. त्यामुळे मी सांगायची काही गरजच नाही. जनतेची भावना आज प्रमुख कार्यकर्त्यांची भावना आपण पाहिलेली आहे.
एकूणच सोलापूर जिल्ह्यातून एक असं चित्र पुढे केलं गेलं होतं की माळशे माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक असलेले उत्तम जानकर यांनी मोहिते पाटलांनाच पाठिंबा दिल्यामुळे आता माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांना विरोधक उरला नाही. काय सांगाल याबाबत?
हा असं वाटतं Maharashtra ला तसं चित्र निर्माण झालंय की दोन गट एकत्र झाल्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये विरोधक जीव जिवंतच राहिला नाही. परंतु या प्रमुख उपस्थितीवरनं असं जाणवतंय की माळशिरस तालुक्यातली जनता आणखी स्वाभिमान आहे आणि स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी पुन्हा जोमाने कामाला लागतील. काय पोकळी निर्माण जरूर झाली असेल, पण पुन्हा एकदा जोमाने या माळशिरस तालुक्यात प्रस्थापितांच्या विरोधात एक संघर्ष निर्माण करून एक नेतृत्व तयार करण्यात या तीळ मात्र माझ्या मनामध्ये शंका नाही.
आपण बैठक घेणार आहे असं आता सांगितलंय शेवटी आभार मानताना.
हां, काय एक दोन दिवसाच्या फरकाने दोन चार दिवसामध्ये सगळ्यांचा आणखी विचारविनिमय करून आपण आता तर आम्हाला जनभावना लक्षात आलेलीच आहे, पण पुन्हा एकदा त्यांना विश्वासात घेऊन जे करायचंय ते या सगळ्या नेते मंडळीला विश्वासात घेऊन करणार, एवढं मात्र नक्की.
केव्हा होईल बैठक आणि त्याचा
आज जी बैठक आयोजन केलं तर त्यामागचा उद्देश काय, प्रमुख कारणं काय होती आणि कशासाठी ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं?
या बैठकीचा उद्देश असा होता, काल जो एकोणीस तारखेला या विरोधकाचे प्रमुख माननीय जानकर साहेब यांनी या मोहिते पाटलांना पाठिंबा दिला, त्यामुळं माळशिरस तालुक्यातील जे विरोधक आहेत त्यांना बोलावून विचारविनिमय करण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती.
काय ठरवलं या बैठकीमध्ये आज?
ह्या बैठकीत आम्ही सगळ्या नेते मंडळीचं मत जाणून घेतलं.
बरं, काय मत होतं लोकांचं?
आता बहुतांश आपण पाहिलंच असेल की की मोहिते पाटलांना विरोध करणे किंवा त्यांच्या विरोधात राहणे अशा सारासार एकंदरीत तो विचार हो व्यक्त मत व्यक्त केलं.
काल दोन मोठे नेते एकत्र आले, त्यांनी सांगितले की तुम्हीच आणि आमचं मिळून जवळपास दोन लाखाहून अधिक लीड या माळशिरस तालुक्यातून मिळेल. काय वाटतं तुम्हाला?
ठीक ठीक आहे, त्यांना तसं वाटतं, तसं होत नाही. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करणार. आम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा देऊ त्यांना मताधिक्य देण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करणार.
आपण मगाशी सांगितलं की पुन्हा एकदा बैठक घेतली जाईल.
हो,
मग आजच्या बैठकीचं काय सार्थक आहे?
सार्थ फक्त मत जाणून घेतलं ना, लोकांचं मत, जनमत काय आहे, त्यांच्या मनामध्ये काय विचार आहे, कालची जी एकोणीस तारखेचा निर्णय झालाय त्याच्यावर तर रिॲक्शन काय आली, त्यांनीच विनंती केली की तुम्ही बैठक घ्या, आपण प्रत्येक नेते मंडळीचं मत जाणून घेऊ. त्या पद्धतीने आज जे आलेले आहेत ती सगळी प्रमुख नेते मंडळी, प्रमुख सगळ्या पक्षाचे होते.
तुमचा निर्णय किती किती तारीख कुठल्या तारखेला तुम्ही डिक्लेअर करणार?
कुठल्या तारखेला असं काय नाही, आम्हाला कोणाचं बंधन पण नाही कधी निर्णय घ्यायचा. आम्हाला ज्या वेळेस विकासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला जर मदत कोण करत असेल त्यांचा सगळ्यांना विश्वासात घेऊन एखादी बैठक आयोजित केल्यानंतर आम्ही निश्चितपणाने ती निर्णय घेऊया.
कधी असेल बैठक?
बैठकीची कधी आयोजन?
बैठक समजा दोन्ही दोन्ही ऑप्शन आहेत, सत्ताधारी असतील विरोधक असतील, आमच्याशी त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर आम्ही निश्चितपणाने त्यांच्याशी चर्चा करू.
तीस वर्ष जनता, माळशिरस तालुक्यातील जनता जानकरांच्या पाठीशी राहिली, कारण ते संघर्ष करत होते. कालचा एकोणीसचा त्यांचा निर्णय म्हणजे त्यांनी जनतेचा केला सर्वात मोठा विश्वासघात म्हणायचा.
नक्कीच नक्कीच या तालुक्यातील जनतेने त्यांना स्वतःच्या जमिनी घाण ठेवून साखर कारखाना उभा करण्यासाठी प्रयत्न केला, स्वतःच्या अंगावरती कर्ज घेतलं. पोलीस स्टेशनला जर त्यांना अटक झाली तर रस्त्याच्या कडेला आणि पोलीस स्टेशनच्या समोर पंधरा पंधरा दिवस झोपायचं काम ह्या माळशिरस तालुक्यातील जनतेने आणि स्वाभिमानी ह्या नेते मंडळींनी केलं.
इतकं प्रेम ह्या Maharashtra त कुठल्या तालुक्यात केलं नसेल एवढं नेत्यांवरती प्रेम ह्या माळशिरस तालुक्यातल्या ह्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आणि जनतेने केलेलं आहे.
मोहिते पाटील यांनी जानकरचा असं समन्वय झाले की तुम्ही आम्हाला खासदारकीला मदत करा, आम्ही तुम्हाला आमदारकीला मदत करतो, म्हणजे हे एक प्रकारची जनतेची फसवणूकच का?
हो, आता तसं म्हणायला काय हरकत नाही, ती त्या पद्धतीचा त्यांचा करार झाला, आपण सगळ्या प्रसार माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं, परंतु त्याच्याच ती त्यांच्या पद्धतीने गेले असतील. परंतु माळशिरस आमचा एकच उद्देश आहे की माळशिरस तालुक्यातला विरोधक जिवंत राहिला पाहिजे आणि त्यांना माळशिरस तालुक्यातल्या जनतेला स्वाभिमान मिळवण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये आम्ही काम करतो.
बैठकीला मोहिते पाटील आणि जानकरांनी तुम्हाला बोलवलं तर जाणार का तुम्ही?
नाही, आता जायचा काय मुद्दाच नाही, त्यांचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळे आम्हाला तिकडे जायचा काय मुद्दाच नाही.
उत्तम जानकर असं ठामपणे सांगतायत की मी जनहितार्थ जनविकासासाठी मी जरी उद्या आमदार झालो तर त्याचा उपयोग तालुक्यालाच होणार आणि जनतेच्या विकासासाठी मी घेतलेला डिसिजन आहे, याबाबत आपली प्रतिक्रिया?
ठीक आहे ना, त्यांना जर तसं झाले, परमेश्वराने त्यांना संधी दिली तर त्यांचे त्यांच्यासाठी लक लाभ, परंतु हा तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींना तो निर्णय आवडला नाही म्हणून तर आजची बैठक होती.
वकील साहेब, काल असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं की आता जे सत्ताधारी आहेत त्यांच्यापुढे एक आव्हान उभं राहील आणि कमीत कमी आम्ही तीन लाखांनी आमचा उमेदवार म्हणजे आघाडीचा उमेदवार निवडून येईल, पण तुमच्या या निर्णयामुळे या निवडणुकीला काही वेगळं वळण मिळेल का की आव्हान उभं राहील?
आव्हानच उभं राहणार, नक्कीच तसं होणार नाही. माळशिरस तालुक्यावर बाकीचे पाच तालुका अवलंबून आहेत, माळशिरस तालुक्यावरच निकाल अवलंबून आहे, असं जे चित्र निर्माण केलं त्याला हे आजच्या मिटिंगच्या माध्यमातून उत्तर आहे.
तालुक्यातल्या जनतेला आमच्या माध्यमातून काय तुम्ही सांगू इच्छिता, काय आश्वासन देऊ शक देऊ इच्छिता, ठोस आश्वासन काय सांगू इच्छिता?
माळशिरस तालुक्यातल्या जनतेला मी एकच सांगेन की गेल्या पन्नास साठ वर्षापासून आपण स्वाभिमानी राहिला, तसाच स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला एक चांगला पर्याय निवडायचा आहे.